आमदार साहेबांनी परवाच आमचे शिवसेनेच्या पक्षाचे प्रमुख दावेदार कुलदीप शेंडे यांना यांचं नाव घोषित केलेलं आहे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी. आणि निश्चितच एक खोपोलीतला चांगला आणि युवा तरुण चेहरा, ज्यांनी अनेक वर्ष खोपोली नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून तसेच उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना मागच्या काळातला त्यांचा दांडगा अनुभव आहे. तसेच त्यांच्याबरोबर त्यांच्या वडील रामदासजी शेंडेसाहेब हे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्याच्यामुळं प्रशासकीय अनुभव असलेला युवा चेहरा, तसेच सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये वावरणारा हा सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून कुलदीप शेंडे हे निश्चितच शिवसेना पक्षाकडनं तिकीट त्यांचं म्हणजे नाव जाहीर झालेलं आहे. शिवसेनेचा शिवसेनेचा चेहरा म्हणून त्यांचं नाव आम्ही आमदार साहेबांनी त्यावेळेला गो परवाच्या ह्याच्या कार्यक्रमामध्ये घोषित केलेलं आहे. आणि खोपोलीकर त्यांच्यावरती स स सहजपणे त्यांच्यावरती विश्वास दाखवतील, कारण त्यांचा अनुभव दांडगा आहे, प्रशासकीय अनुभव दांडगा आहे, सर्व क्षेत्राशी त्यांचं नातं जुळलेलं आहे आणि एक तरुण, खरोखरच तरुण चेहरा म्हणून खोपोलीकर त्या कुलदीप शेंडे तसेच शिवसेना पक्ष यांना निश्चितच निवडून देतील ही मला अपे आशा वाटते. तुम्ही बघत असाल तर शिवसेना म्हणजे फक्त निवडणूक येण्यासाठी तयारी करत नाही, ती पाचवी वर्ष काम करत असते, नागरिकांच्या संपर्कात असते, प्रभागातल्या विविध विविध कामामध्ये, शहराच्या विकासासाठी विविध कामामध्ये नेहमी अग्रगण्य असते. आणि अशा प्रकारे म्हणून त्यामुळं अशी खास तयारी अशी काही नाही, कारण सतत काम करणे हा शिवसेनेचं धोरण आहे. नागरिकांच्या समस्या सोडवणं हे शिवसेनेचं धोरण आहे. आणि गेले काही वर्षामध्ये आमदार साहेबांच्या प्रयत्नांना जो खोपोली शहरामध्ये विविध प्रभागामध्ये जो निधी आलेला आहे त्या निधीच्या मार्फत त्या प्रभागाचा विकास झालेला आहे. आणि त्या विकासाला निश्चितच त्या त्या प्रभागातील लोकं किंवा त्या प्रभागातील नागरिक मतदार हे निश्चितच शिवसेना पक्षाला चांगली भरघोस मतं देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. राहिलं म्हणजे नगरसेवकांच्या उमेदवारीच्या बाबतीत तर निश्चितच येत्या काळामध्ये आपल्याला ती निश्चय यादी निश्चितच दिसेल. जे काही नगरसेवक असतील हे सर्व आम्हाला आमच्या अपेक्षाप्रमाणे हे तरुणच असतील. जवळपास ऐंशी टक्के नगरसेवक हे चाळीस ते पन्नास वयोगटातलेच असतील आणि त्याचा त्यांच्या वैचारिक आणि तरुण म्हणजे वैचारिक विचारांचा निश्चितच शहराला फायदा होईल आणि प्रोग्रेसिव्ह शहर म्हणून आपल्याला जे घडवायचं, खोपोली शहर घडवायचं आहे, त्यासाठी आमची शिवसेना ही सज्ज आहे.